नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेडपासून तयार होणारी गोड मिठाई. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्रेडची गोड मिठाई बनवण्यासाठी मी 6 ब्रेडचे पीस घेतले आहेत.
मी डेसिकेटेड कोकोनट थोडासा घेतला आहे, पिस्ता घेतला आहे बारीक एकदम पावडर करून जाडसर, बदाम घेतले आहेत, मनुका घेतली आहे, मिल्क पावडर घेतली आहे 2 चमचे आणि साखर घेतली आहे बारीक मिक्सरला करून, ते आपल्याला 2 चमचे लागणार आहे. आणि साय घेतली आहे मलाई दुधावरची ताजी 2 चमचे.
आपल्याला शुगर सिरप बनवायचं आहे, त्यासाठी मी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि पिठी साखर बनवून घेतलेली आहे, ते मी 2 चमचे टाकून घेणार आहे. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. आणि थोडासा मी फूड कलर टाकते ऑरेंज, तुमच्याजवळ जो असेल तो टाकू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. इकडे मी एका बाउलमध्ये 2 चमचे मलाई घेतली आहे आणि ते आता आपल्याला त्याच्यामध्ये बदाम टाकायचे आहेत. मिल्क पावडर आणि पिठी साखर 2 चमचे टाकूया
आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे बघा, याच्यामध्ये गुठल्या ठेवायचे नाही, व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. मी ब्रेड घेतले आहे, त्याला गोल शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. मी असं घेतलं एक भांडं, तुम्ही ग्लास वगैरे पण घेऊ शकता. आता आपण हे कट करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आपण आता एक क्रीम बनवून घेतली आहे, ती ब्रेडला लावून घेऊया. बघा अशा प्रकारे. ब्रेड हे एकावर एक असं ठेवायचं आणि त्याला दाबून घ्यायचं असं. आणि त्याला आता शुगर सिरप बनवून घेतलंय, ते थोडंसं असं लावून घेऊया, जास्त नाही लावायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट घेतलंय, ते आता याला लावून घेऊया आपण. आता पिस्ता हे बारीक करून घेतलंय, ते वरून टाकूया डेकोरेटसाठी. तर मनुका लावूया आपण वरून. 15 ते 20 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे मिठाई.
ब्रेडपासून तयार होणारी आपली गोड मिठाई तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.